देशातील लोकसभेच्या निवडणुकीला दोन तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या होत्या. एक, भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी स्वच्छ भूमिका घेतली की आम्हाला चारशे जागा हव्यात आणि का तर संविधानात बदल करण्याची आवश्यकता आहे. हेगडे हेगडे नावाचे एक त्यांचे मंत्री आणि आणखी तीन चार लोक यांनी जाहीरपणाने ही भूमिका मांडली की आम्हाला संविधानात बदल करायचा आहे. आणि ही त्यांनीच मांडली असं नाही, शेख मोदी यांनी सुद्धा अशी भूमिका मांडली आणि त्यामुळं लोकांच्यात अस्वस्थता होती की या देशामध्ये संविधानानं जो मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर गदा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं आपण या मतदानामध्ये अत्यंत जागरूकतेने मतदानात भाग घेतला पाहिजे हा विचार जनतेने केला आणि त्याचा परिणाम आपल्याला एकदम चारशे वर खाली आलेलं चित्र.